मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक आनंदाची बातमी आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांचे मानधन 2500 वरून 3500 करण्यात आले. सविस्तर माहिती बघूया. 5 जुलै 2024ला शालेय पोषण आहार अंतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला तो असा: प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील आवश्यक असलेल्या अतिरिक्त निधीस मान्यता देण्याचा व कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनात वाढ करण्याचा निर्णय दिनांक 5 जुलै 2024ला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सदर योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या रुपये 2500 प्रतिमहा मानधनातील राज्य हिस्स्यामध्ये 1000 प्रतिमहा इतकी वाढ करून प्रतिमहा 3500 इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासाठी लागणारा एकूण रुपये 175.20 कोटी वार्षिक निधी मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वैविध्यता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार 3 कोर्स मील पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स व गोड पदार्थ म्हणून तांदळाचे खीर व नाचणी सत्व आहार देण्याचा निर्णय 11 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुतप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येणार आहे. सदर योजनेत अंतर्गत 3 संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी अतिरिक्त एकूण रुपये 66.67 कोटी इतका वार्षिक निधी सदर योजनेच्या सर्वसाधारण घटकांतर्गत राज्य हिस्स्यांमध्ये मंजूर करून खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शालेय पोषण आहार अंतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांच्या मानधनात 2500 वरून 3500 रुपये मानधन करण्यात आले आहे. हे वाढीव मानधन जुलै 2024 पासून मिळणार आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.